भारतनगर, तिसगाव तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील तेरा वर्षीय वयाची कुमारी अनुष्का हिची पांडुरंग पद्माने यांच्या सांगण्यावरून माझ्या मुलीची हत्या दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता करण्यात आली होती. परंतु आजपर्यंत मुलीच्या हत्येचा योग्यरित्या तपास होत नसल्यामुळे आजपर्यंत मयताच्या कुटुंबास न्याय मिळणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. म्हणून आज दिनांक सोळा जुलै रोजी भारतनगर येथील शंभर ते दोनशे नागरिकांनी घडलेल्या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर लागावा, नसता आम्हाला वरिष्ठाकडे मोर्चा वळवावा लागेल, यासाठी police Thane M I D C Waluj येथे सर्व भारतनगर रहिवाशांनी निवेदन दिले. तसेच यांना पाठिंबा म्हणून पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारतच्या पदाधिकाऱ्यांनीही पाठिंबा म्हणून निवेदन दिले. मुलीला मयत होऊन आज वीस ते एकवीस दिवस झाले, अद्याप आरोपीचा शोध लागला नाही. तरी पोलीस निरीक्षक साहेबांनी याचा लवकरात लवकर शोध लावून आरोपीस योग्य ती शिक्षा देण्यात यावी, यासाठी पोलीस मित्र संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक वरकड पाटील, कार्याध्यक्ष योगेश पाटील निकम, जिल्हा सचिव कैलास पाटील गाडेकर, तालुका अध्यक्ष विकास फुके, जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष बबिताताई सोनवणे, इतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज पोलीस निरीक्षक शिंदे साहेबांना निवेदन दिले.
आमच्या मुलीची हत्या करण्यात आली पंचवीस तारखेला.
बरं.
त्याबद्दल आम्ही अजून शोध लागलेला नाही आहे. त्यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी निवेदन देण्यात आहे.
बरं, काय वय होतं मुलीचं?
चौदा वर्ष.
नेमकं कसं घडलं सांगता येईल का? घरात का बाहेर काय झालं?
अं, आतमध्ये मुलगी अस्ताव्यस्त व्यवस्थित होती. मी ड्युटीवर गेलेला होतो सकाळी. माझी मिसेस पण ड्युटीला जाते आणि मुलगा झोपलेला होता.
मुलगा किती वयाचा आहे?
मुलगा नऊ नऊ वर्षाचा आहे,
नऊ वर्षाचा आहे,
नऊ वर्ष. आणि मुलगी जी वारली?
चौदा वर्षे.
चौदा वर्षाची.
बरं, तुम्हाला संशय आहे का कोणावर?
जा आम्ही संशय जे होते संशयास्पद ते आम्ही पोलीस स्टेशनला कळवलेले आहे.
आम्हाला जे संशय झाला,
बरं, बोला ताई, तुम्ही काय बोलता?
आम्हाला जे संशय झालेला आहे ते आम्ही सांगितलेलं आहे. आणखीन बी आम्हाला न्याय भेटलेला नाही. पंचवीस तारखेची घटना आहे.
बरं, म्हणजे ज्यांच्यावर तुम्हाला संशय आहे त्यांचं नाव तुम्ही अं, police Thane M I D C यांना दिलेलं आहे.
हो, दिलेलं आहे.
मग साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
साहेबांनी आम्हाला सांगितलं, आम्ही तिथं लोकेशन केलं, तिथं लोकेशन भेटेले, शोध सुरू आहे आम.
शोध चालू आहे म्हणून सांगून राहिले.
साहेबांनी वेळ वगैरे मागून घेतली वाटतं ना?
हा, पहिले मागितली सर, आम्ही वेळ पण दिला होता.
अच्छा, आता तुम्ही तुमचं म्हणजे नेम मागणी काय आहे तुमची?
ती फक्त मागणी एकच आहे की कुणी जो कोणी आरोपी आहे तो लवकरात लवकर पकडून अं, त्यांना जे काही नियमाने जे काही शिक्षा द्या- द्यायची आहे ते शिक्षा देऊन आम्हाला न्याय द्यावा बस.
पोरीला न्याय भेटला पाहिजे.
नाही, जो कोणी आरोपी आहे का तुम्ही नाव सांगितलं, दोन वेगवेगळे विषय. तुम्ही नाव दिलं का साहेबांना?
साहेबांना आम्ही जे नाव दिलं, संशयास्पद नाव दिलेलं आहेत आम्ही.
संबंधित एक्स वाय झेड जो व्यक्ती आहे संशयित, त्यांचं नाव दिलं का?
हा,
दिलेलं आहे नाव आम्ही.
पोलिसांचं काय म्हणणं आहे? पोलिसांनी आणलं का त्यांना? विचारपूस केली का?
हो, पोलिसांनी आणलं म्हणे, विचारपूस केली.
पोलिसांनी विचारपूस केली त्यांची, ते आम्हाला पूर्णपणे माहिती ती दिली नाही त्यांनी.
बरं, पोलिसांना आता आश्वासन काय दिले तुम्हाला?
आता पण आम्ही थोडा टाईम मागितला त्यांनी, न- नंतर ते प्रोसेसला आहेच म्हणून राहिले.
किती दिवसाचं
तीन ऑगस्टपर्यंत म्हणून.
टाईम मागितला का?
हा,
म्हणजे कशासाठी विषय? रिपोर्ट, मेडिकल रिपोर्ट वगैरे आले नाही असं बोललो.
नाही, अजून आलेला नाही, बाकी आहे.
समजा कदाचित पोलिसांनी टाळाटाळ केली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
जसं आंदोलन केलं.
सी पी ऑफिसला जाऊ आम्ही, सर्वात पहिलं पाऊल हे आहे आमचं.
बरं.
प्रतिनिधी कैलास गाडेकर यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.